हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Crooked. क्रुकेडचा मराठीत अर्थ वाकडा, तिरका, कुटील, वक्र, सरळ नसलेला, कपटी, अप्रामाणिक, लबाड किंवा लुच्चा होत आहे. क्रुकेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He gave her a crooked grin. दुसरा वाक्य आहे, Straight trees have crooked roots. तिसरा वाक्य आहे, She plays the role of a crooked lawyer. चौथा वाक्य आहे, His front teeth are crooked.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.